श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण प्रत्येक महिलांनी आणि पुरुषांनी सेवा सुरू केलेली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जी काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो तर त्याचे आपल्याला लाभ हे अगणित होतात. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवर गुरुतत्व हे लाखो पटींनी अधिक असतं. त्यामुळं या दिवशी केलेली सेवा किंवा या दिवशी केलेले उपाय याचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपला मुलगा भरपूर शिकावा, त्याला चांगली नोकरी मिळावी, त्याला नजरदोष किंवा बाह्यबाधा असेल किंवा इतर काही इडापिडा असतील तर अजिबात असू नयेत. आणि त्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही तोडगा किंवा काही सेवा करायची आहे. आता प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या घराची प्रगती व्हावी किंवा आपलं सांसारिक सुख आपल्याला मिळावं, आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होवो, आपल्या मुलांचं आरोग्य सदृढ असावं, त्यांना कोणतीही बाधा होऊ नये, म्हणूनच हा उपाय करायचा आहे. तर चला मग जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय दुपारी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. तसं गुरुपौर्णिमेच्या दिवशी रविवार असल्यानं सुट्टी आहे, यामुळं तुमची मुलंही घरातच असणार आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने हा उतारा किंवा हा तोडगा नक्की करा. तुम्हाला तुमच्या मुलांच्यावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ तुम्ही एका पातेल्यामध्ये शिजवून घ्या. जर तुम्हाला 1 किंवा 2 अपत्य असतील तर त्यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या कागदावर किंवा वेगळ्या वेगळ्या प्लेटवर तुम्ही तो भात काढून घ्या. लक्षात ठेवा, हा भात तुम्ही अळणी बनवायचा आहे, याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही. त्यानंतर त्या भातावर थोडी अगरबत्तीची रक्षा घाला, 2-3 मिरे टाका आणि हा भात तुम्ही कागदावर घ्या किंवा प्लेटवर घ्या. मुलांना जमिनीवर किंवा फरशीवर आसन टाकून बसवा.
त्याच्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत असं 7 वेळा तो भात तुम्ही उतरा. उतरताना आलेल्या गेलेल्यांची, बाहेरच्यांची नजर लागू नये किंवा दृष्ट लागू नये किंवा कोणतीही बाधा लागू नये असं म्हणा. त्याच्यानंतर ही सेवा करताना किंवा हा उपाय करताना तुम्ही अजिबात बोलायचं नाही. त्याच्यानंतर हे उतरवून घ्या आणि ते तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तो कागद तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल किंवा बाजूच्या लांब झाडाखाली असेल किंवा टेरेसवर असेल तर तो कागद तुम्ही ठेवू शकता किंवा ती प्लेट ठेवू शकता. लक्षात घ्या, हा उतारा तुम्हाला 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. यामुळं तुमच्या मुलांना जी काही बाह्यबाधा झाली असेल किंवा नजरदोष लागला असेल किंवा इतर जी काही येडापिडा लागली असेल ही संपूर्णपणे निघून जाईल. किंवा तुमची मुलं जे हट्टीपणा करत असतील किंवा तुमचं ऐकत नसतील किंवा खूप तामसी वृत्तीचे असतील, कोणत्याही गोष्टीसाठी हट्ट करत असतील तर ते सुद्धा हळूहळू कमी होईल आणि ते तुमचं ऐकायला लागतील. अभ्यासात त्यांचं मन केंद्रित व्हायला मदत होईल. तुम्हाला जर जमलं तर हा उतारा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकता. या महिन्यातल्या गुरुपौर्णिमेला म्हणजेच आषाढ पौर्णिमेला तर करायचाच आहे, पण तुम्हाला जर जमलं तर प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. तुम्ही नक्की उपाय करा, याचा जो काही अनुभव येईल तो अनुभव शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.